लाडक्या बहिणींनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. दोन बँकेत खाते असेल तर 10,000 रुपये दंड. बरोबर ऐकलेलं आहे तुम्ही, कारण की खूप मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. दोन बँकेत जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला 10,000 रुपये दंड पडेल. आणि ही न्यूज ऐकण्याच्या आधी तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा, कारण की आपण जाणून घेऊया की 10,000 रुपये दंड हा कसा पडणार आहे. बहिणीला आनंदाची बातमी मिळालेली आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये 8वा हप्ता सुरू झाला. आज या जिल्ह्यात वाटपसुद्धा झालेली आहे. जिल्ह्याची नोंद म्हणजे जिल्ह्याची यादी तयार झालेली आहे. बहुतेक जिल्ह्यामध्ये महिलांना पैसेसुद्धा मिळालेले आहेत, त्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले पण आहेत आणि त्यांना मेसेजसुद्धा आलेला आहे. कुणाला 2100 तर कोणाला 12,000 रुपये, ज्यांचे थकीत होते, ज्यांना काही टप्पे मिळाले नव्हते त्यांचे एकसाथ 12,000 रुपयेसुद्धा आलेले आहेत. तरीसुद्धा आता नवीन ही एक अपडेट आलेली आहे. नवीन अपडेट ही अशा प्रकारे आहे की आता 1 मार्चपासून नवीन नियम सुरू होणार आहे की 1 मार्चपासून जर तुमचे खाते दोन असतील वेगवेगळ्या बँकेमध्ये, बरोबर ऐकलं तुम्ही, वेगवेगळ्या बँकेमध्ये दोन खाते असतील तुमचे आणि तुम्ही त्या बँकेमध्ये दोन्ही बँकेमध्ये जर योजनेचा लाभ घेत असाल तर आता तुम्हाला दंड होऊ शकतो. कारण की प्रत्येक बहिणीचे खाते दोन दोन तीन तीन खाते असतात. कोणाचे स्टेट बँकेत, कोणाच्या महाराष्ट्र बँकेत, कोणाचं बडोदा बँकेत, वेगवेगळ्या बँकेमध्ये तुमचे खाते असू शकतात आणि त्या बँकेमध्ये तुमचा मोबाईल नंबर मात्र एकच असतो. मोबाईल नंबर मात्र तुमचा एकच असतो. प्रत्येक खात्याला एक मोबाईल नंबर जोडलेला असतो. त्यामुळे तुमचं खातं कोण्या बँकेमध्ये आहे व त्याच्यामध्ये बॅलेन्स किती आहे हे सुद्धा आता माहीत पडणार. जर तुम्ही एकापेक्षा जास्त खाते खोलून ठेवलेले आहे तर त्याच्यामध्ये नुकसान तुमचंच होणार आहे. ते कशा प्रकारे ते सुद्धा आपण जाणून घेऊया. कारण की ते अशा प्रकारे नुकसान होणार आहे की जर तुम्ही योजनेचा फायदा घेता, प्रत्येक गृहिणीचे वेगवेगळे खाते असतात आणि त्या खात्यामधून ते वेगवेगळ्या योजनेचा फायदा घेत असतात. जसं की संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, आणखी लाडली बहीण योजना, अशा प्रत्येक कित्येक योजना आहेत की त्यांचा फायदा ते वेगवेगळ्या खात्यामधून घेत असतात. आणि त्याचा कधी कधी काय होते ना, त्या खात्याकडे आपण एखादं खातं जर बँकेमध्ये ओपन करून ठेवतो, उघडून ठेवतो, त्या खात्यामध्ये कधी कधी तुमचं लक्ष राहत नाही आणि त्याच्यामध्ये बॅलन्स किती आहे किती नाही याच्यावरसुद्धा तुमचा व्यवहार सुरू नसतो. ते खातं बंद पडलेलं असतं, म्हणजे ते फक्त ओपन केलेलं असते आणि त्याच्यामधला तुमचा व्यवहार बंद असतो. तर त्या त्या खात्याद्वारे तुमची फसवणूक होऊ शकते. तुम्हाला माहीत असेल, आपण वेगवेगळ्या ठिकाणी खाते ओपन केल्यानंतर प्रत्येक ठिकाणचं ATM घेतो किंवा जे काही तुमचे बँकेचे व्यवहार असतात ते घेतो, पण त्याचे चार्ज कटत असतात. तुम्हाला माहीत असेल प्रत्येक बँकेचे चार्ज कटत असतात, जे 2 वर्ष, 1 वर्ष, काही महिने असे प्रत्येक बँकेचे चार्ज असतात. 10 रुपये, 20 रुपये जे काही चार्ज असतात ते चार्ज कटतात प्रत्येक वेळेस. तर त्यामुळे सुद्धा तुमची फसवणूक होऊ शकते. त्यासाठी आता तुम्हाला मोबाईल नंबरसुद्धा खूप जरुरी आहे.
कारण की आता मोबाईल नंबर असा जरुरी आहे की प्रत्येक खात्याला तुम्ही एकच मोबाईल नंबर जोडलेला असतो आणि मग हे प्रत्येक खातं तुम्ही वेगवेगळ्या बँकेमध्ये खोललेलं असते. त्याच्यामुळे काय होते ना की तुमचं म्हणजे बँकेचा नियम असतो की बँकेमध्ये मिनिमम बॅलन्स पाहिजे. प्रत्येक बँकेचा काहीतरी नियम असतो की जिथं 2000 रुपये, कोण्या बँकेमध्ये 1500, कोण्या बँकेमध्ये 10,000 असे मिनिमम बॅलन्स पाहिजे. काही ना काही बँकेमध्ये पैसे तुमचे राहिले पाहिजे खात्यामध्ये. तर कधी कधी काय होते ना की तुमच्या हाताने तुम्ही पैसे काढून घेता, कधी कधी त्या खात्यामध्ये काही राहत नाही, कधी कधी त्या खात्यामध्ये थोडेफार पैसे असतात. त्या बँकेमध्ये चार्ज कटल्यामुळे तुमचे पैसे त्याच्यामध्ये जर योजनेचे पैसे आले तर तुमच्या योजनेचे पैसे ते आधी काटून घेतात बँकवाले, म्हणून तुमच्या खात्यामध्ये पैसेसुद्धा येऊ शकत नाही योजनेचे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या खात्यांची सुद्धा माहिती घ्यावं लागेल, तुमचं खातं कोण्या बँकेमध्ये आहे व त्याची डिटेल काय आहे. आणि प्रत्येक बँकेमध्ये आता नवीन KYC सुरू होणार आहे. म्हणजे जर तुमचं दोन बँकेमध्ये वेगवेगळं खातं असेल आणि तिथं मोबाईल नंबर एकच दिलेला असेल तर तुम्हाला आता त्याची वेगळी KYC करावं लागेल. आता हे 1 मार्चपासून हे नवीन नियम सुरू झालेले आहेत, तर या नियमाचे पालनसुद्धा आपल्याला करावं लागेल, तेव्हा कुठं आपल्याला योजनेचा लाभ मिळेल. तर अशाच शासकीय योजनेची माहिती घेण्यासाठी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.